वांजोळे साकेगावसह परिसरात वन्य प्राण्यांकडून पिकांची नासधूस. गेल्या काही दिवसापासून वांजोळे व साकेगाव शिवारात वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांच्या पिकाची नासधूस होत असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रचंड नुकसान होत आहे. गेल्या वर्षापेक्षा यावर्षी रानडुक्कर, हरण, माकड, लोधडे, निलगाई, सांबर इतर व हिंसक प्राण्यांपासून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. शेतकरी गणेश जनार्दन कुलकर्णी यांचा मका 2 एकर पीक संपूर्ण नष्ट करण्यात आले असून व येथील शेतकरी प्रवीण उर्फ पिंटू काळे यांचे केळीचे घड आडवे पाडून नुकसान केलेले आहे. तसेच इतरही शेतकऱ्यांचे मका पिकाचे मोठे नुकसान झालेले आहेत. तसेच वांजोळे शिवारातील साकेगाव रस्त्यालगत पत्रकार किशोर सावळे यांच्या शेतातील भुईमुग पूर्ण जमीन दोस्त करून डुकरांनी उद्ध्वस्त केल्याने प्रचंड नुकसान झाले आहे. तरी या वन्य प्राण्यांचा वनविभागाकडून बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली आहे. वीज मंडळाने रात्रीची सिंगल फेज सुरू करण्यात यावे अशीही मागणी होत आहे. रात्री फटाके फोडून व डफ वाजवून व लॉस स्पीकरचे भोंगे चार्जिंगचे लावून वन्य प्राण्यांकडून पिकांचे संरक्षण करण्यात येत आहे. किशोर सावळे, Divya Maharashtra News, वांजोळे.
आपल्या पिकाचे काय काय नुकसान झालेलं आहे?
आमच्या वांजोळा शिवारामध्ये केळीचे, मक्याचे असे भरपूर नुकसान वन्य प्राणी करत आहे. आता हे तुम्ही कंस बघत आहात. हे कंस आमच्या इथे आजच रात्री डुकरांनी पूर्ण कंस तोडून खाऊन घेतलेले आहे. 8 दिवस झाले डुकरं इथे त्रास देत आहेत. वन्य प्राण्यांचा भरपूर त्रास आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे की सरकारने वन्य प्राण्यांकरता वन्य जे अधिकारी आहे त्यांना काहीतरी आदेश द्यावे, काहीतरी कंपाऊंडची योजना आणावी आणि वरतून जी रात्रीची सिंगल फेज लाईन आहे ती सिंगल फेज लाईन शेतकऱ्यांना देण्यात यावी, जेणेकरून शेतकरी हा रात्री तिथे राखण करू शकतो. अंधारामध्ये काय राखण करणार आहे? बॅटरी कुठपर्यंत साथ देणार आहे? त्याच्यामुळे लोकांनी त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, सरकारने पण त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कंपाऊंडची काहीतरी योजना आणायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि नुकसान भरपाई भरपूर होत आहे आणि त्यामध्ये मालाला भाव नाही. मालालासुद्धा चांगला भाव सरकारने शेतकऱ्यांना देण्यात यावा. शेतकरी जर जगला तर सर्व जगतील, नाहीतर सर्व इथे पुढे यातून नाश होणार आहे.